नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि BasicMathsMarathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता पाचवी आणि प्रकरण चौदावे चित्रालेख आणि त्याच्या उदाहरण संग्रह बावनवा. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्ही दहावीपर्यंत जाईपर्यंत सर्व तुम्हाला उदाहरण संग्रह आणि सराव संच बघायला भेटतील आणि कसा शिकवतोय तेही तुम्हाला समजणारच आहे. तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण उदाहरण संग्रह बावन्न मधला पहिला प्रश्न बघणार आहोत. एका गोदामात विविध प्रकारच्या धान्यांचा साठा खालीलप्रमाणे आहे. दिलेल्या सांख्यिकी माहितीवरून चित्रालेख तयार करा. तर आपल्याला चित्रालेख तयार करायचा आहे. तर आपल्याला चित्रालेख तयार करण्यासाठी पहिले तर आपण दिलेल्या संख्यांचे विभाजक विभाजक शोधू आपण. तर बघा शोधू. पहिलं कोण दिलंय? चाळीस. चाळीसचे विभाजक कोण आहेत? एकने जातोय, दोनने जातोय, चारने जातोय, त्याच्यानंतर पाचने जातोय, आठाने जातोय, दहाने जातोय, त्याच्यानंतर वीसने जातोय आणि चाळीसने जातोय. त्याच्यानंतर छप्पनचे विभाजक कोणी जातोय? एकाने जातोय, दोनाच्या पाढ्यात येतोय, चाराच्या पाढ्यात येतोय, सातच्या पाढ्यात येतो, आठच्या पाढ्यात येतो, चौदाच्या पाढ्यात येतो. अठ्ठावीस दोने छप्पन होतात आणि किती? छप्पन. आणि पुढे आहे आठ. आठच्या पाढ्यात एक, एकाच्या पाढ्यात आठ येतोय, दोनाच्या पाढ्यात, चाराच्या पाढ्यात आणि आठाच्याच पाढ्यात. आणि बत्तीस, बत्तीस एकाच्या पाढ्यात, दोनाच्या पाढ्यात, त्याच्यानंतर चारच्या पाढ्यात, आठच्या पाढ्यात आणि सोळाच्या पाढ्यात आणि बत्तीस. तर ह्याच्यातला आपण लसावी सॉरी मसावी जो असतो तो सर्वांमध्ये सामायिक विभाजक कोण आहे? तर तुम्हाला दिसत असेल इथं आठ आहे, इथं पण आठ आहे, इथे पण आठ आहे आणि इथे पण आठ आहे. आठ हा सर्वांमध्ये सामायिक विभाजक आहे. म्हणून गोदामातील गोदामातील धान्यांचा आठ पोत्यांसाठी पोत्यांसाठी आपण एक चित्र असे प्रमाण घेऊ. तर आपल्याला आठ का, कारण की सर्वांमध्ये आठ हा सामायिक आहे म्हणून आपण घेऊ.
आठ पोत्यांसाठी पोत्यांसाठी एक चित्र आपण घेऊ किंवा आपण साधा सिंपल त्रिकोण काढू. म्हणजेच किती पोत्यांसाठी एक त्रिकोण काढू म्हणजे आपल्याला ते चित्रालेख काढता येईल. म्हणून धान्य घेऊ आणि पोत्यांची संख्या. तर बघा असा तुम्ही टेबल आखा. तर धान्यामध्ये पोत्यांची संख्या आपल्याला घ्यायची आहे. तर धान्य पहिलं तर कोण आहे, चार धान्य आहेत. तांदूळ आहे, त्याच्यानंतर गहू आहे आणि त्याच्यानंतर बाजरी. तांदूळ तुम्ही नीट आखून घ्या. तांदूळ, गहू, बाजरी आणि ज्वारी. तर बघा आपण काय घेतलं प्रमाण, तर आठ पोत्यांसाठी एक त्रिकोण. प्रमाण आपण असं लिहू, प्रमाण एक चित्र बरोबर आठ पोती. किती पोती? आठ. म्हणून इथे बघा किती आठ पोत्यांसाठी एक त्रिकोण घेतला तर किती त्रिकोण घ्यावे लागतील आपल्याला, आठा पंचे चाळीस, म्हणजेच किती त्रिकोण, पाच त्रिकोण घेतले आपण तेव्हा ते किती होतील, एका एक त्रिकोण म्हणजेच आठ पोती, तर पाच म्हणजे किती होतील तर चाळीस पोती. गहूसाठी किती आहेत छप्पन, तर किती घ्यावे लागतील आपल्याला आठ. किती घ्यावे लागतील तर सात घ्यावे लागतील. सात त्रिकोण, दोन झाले, तीन झाले, चार, पाच, सहा, सात आणि आठ, म्हणजे आठी छाती छप्पन. सॉरी आठ घेतले, सातच पाहिजेत आपल्याला, कारण की आठ पोते म्हणजे एक त्रिकोण, तर असे किती घ्यावे लागतील, सात घ्यावे लागतील. बाजरीसाठी किती आहेत, फक्त आठच आहेत म्हणून एकच त्रिकोण येईल. आणि ज्वारीसाठी किती, बत्तीस, तर आठ चौक बत्तीस म्हणजेच किती, चार त्रिकोण आपल्याला घ्यावे लागतील. अशा प्रकारे आपण हा चित्रयुक्त जो प्रश्न पहिला आहे तो असा तुम्ही सोडवू शकता. तर तुम्ही त्रिकोण काढू शकता, तुम्हाला वाटल्यास चौरस काढू शकता, आयत काढू शकता, तुमच्या पद्धतीने तुम्ही चित्र काढू शकता. उदाहरण संग्रह बत्तीस मधला सॉरी बावन्न मधला दुसरा प्रश्न काय, वडगावमध्ये असणाऱ्या विविध वाहनांची माहिती दिली आहे, दिलेल्या माहितीवरून चित्रालेख काढा. तर इथं पण आपल्याला काय करावं लागेल, या ज्या सायकल दिलेल्या आहेत विभाजक शोधावे लागतील.
दिलेल्या संख्यांचे विभाजक. तर विभाजक आपण लिहू. तर चौऱ्याऐंशीचे विभाजक कोण कोण आहेत? तर एकाने जातोय, दोनाने जातोय, तीनाने जातोय, चाराने जातोय, सहाने जातोय, साताने जातोय, बाराने सुद्धा जातोय, चौदाने जातोय, एकवीसने जातोय, अठ्ठावीसने पण जातोय आणि बेचाळीसने जातोय आणि मग चौऱ्याऐंशीने जातोय. त्याच्यानंतर साठ, साठचे विभाजक कोण आहे? तर एक, दोन, तीन, चार, पाचने जातोय, सहाने जातोय, दहाने जातोय, बाराने जातोय, पंधराने जातोय आणि वीसने जातोय आणि मग तीसने आणि शेवटी साठने. त्याच्यानंतर चोवीसचे विभाजक कोण आहे? चोवीसचे विभाजक एकने, दोनने, तीनने, चारने, सहाने, आठने आणि बाराने आणि चोवीसने. तसंच बाराने कितीला भाग जाईल? तर एकने, दोनने, तीनने, चारने, सहाने आणि बाराने. आणि चोवीसला कितीने जाईल? तर एकने, दोनने, तीनने, चारने, सहाने, आठने, बाराने आणि चोवीसने. जर सर्वांमध्ये आपण सामायिक विभाजक शोधला तर कोण आहे? इथे पण बारा आहे, इथे पण बारा आहे, इथे पण बारा आहे आणि इथे पण बारा आहे आणि इथे पण बारा आहे. म्हणजेच आपल्याला बारा वाहनांसाठी एक एक चित्र असे प्रमाण घेऊन, आता बारा वाहनांसाठी एक चित्र, तर आता ते चित्र आपण काय घेऊ? तर चौकोन घेऊ. तर चौकोन किंवा चौरस घ्या, या प्रकारे आपण ते चित्र घेऊ आणि चित्र चित्रालेख काढू. प्रमाण काय घेणार आहेत आपण प्रमाण? तर एक चित्र, ते पण कोणाचं? चौरसाचं, बरोबर किती येणार आहेत? बारा वाहने. किती येणार आहेत? बारा वाहने. तर सायकलसाठी किती बारी किती चौरस येतील? तर सात. म्हणजे एक चौरसासाठी बारा आहेत, तर किती? दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. बारी साती चौऱ्याऐंशी होतात. स्वयंचलित दुचाकी किती आहेत? साठ. तर बारा पंचे साठ, म्हणजेच किती चौरस येतील? तर पाच चौरस येतील. चार चाकी कार किती आहेत? चोवीस. तर किती? बारा एके बारा, बारा दुने चोवीस. आणि मोठी वाहने किती आहेत? बाराच आहेत म्हणून एकच चौरस. आणि ट्रॅक्टर किती आहेत? चोवीस आहेत म्हणून किती चौरस येतील? तर दोन येतील. अशा प्रकारे तुम्ही चित्रयुक्त जे चित्रालेख आहे ते तुम्ही काढू शकता. उदाहरण संग्रह बावन्न मधला तिसरा प्रश्न काय? शालेच्या ग्रंथालयातील एका कपाटात असणाऱ्या विविध पुस्तकांची संख्या दिली आहे. दिलेल्या सांख्यिकी माहितीवरून चित्रालेख तयार करा. तर आपण पहिले तर ह्यांचे विभाजक शोधू. कोणाचे? संख्यांचे विभाजक, संख्या संख्यांचे विभाजक कोण आहे पहिला? अठ्ठावीस. अठ्ठावीसचे विभाजक एक, दोन, तीनने जाणार नाही, चार, नंतर पाचने नाही, सात, नंतर चौदाने आणि नंतर अठ्ठावीसने. त्याच्यानंतर चौदाचे विभाजक एक, दोन, त्याच्यानंतर सात आणि किती? चौदा. त्याच्यानंतर एकवीसचे विभाजक एक, तीन, सात आणि एकवीस. आणि पस्तीसचे विभाजक कोण आहे? तर एक, पाच, सात आणि पस्तीस. आणि सातचा विभाजक एक आणि सात. तर तुम्हाला दिसत असेल तर सात हा सर्वांमध्ये सामायिक विभाजक आहे, म्हणून प्रमाण लिहू आपण. प्रमाण एक, एक चित्र बरोबर आपण किती घेऊ? सात पुस्तके. ते पण आपण चित्र कसलं काढू? त्रिकोणाचं काढू. कसलं चित्र घेऊ आपण? त्रिकोणाचं चित्र घेऊ आपण. हेच सोपं पडतंय. तुम्ही दुसरं सुद्धा त्रिकोण घेऊ शकता. हे इथं मी पुसतोय आणि घेतोय. तर विषय, विषय आणि पुस्तके. तर विषय कोण आहे? विज्ञान. विज्ञान आहे, क्रीडा आहे, कवितेच्या पुस्तकं आहेत, कथा आहेत आणि शेवटचा कोण आहे? तर इतिहास.
इतिहास. तर विज्ञानची पुस्तके अठ्ठावीस, तर एक चित्र किती? सात पुस्तके. तर अठ्ठावीस होण्यासाठी किती चित्रे लागतील? तर चार चित्र, म्हणजे तीन त्रि चार त्रि त्रिकोण आपल्याला काढावे लागतील. क्रीडासाठी किती? चौदा. चौदा म्हणजेच किती? एक, सात पुस्तकांसाठी एक चित्र, म्हणून किती? दोनच त्रिकोण काढावे लागतील. कवितांसाठी किती आहेत? एकवीस, तर किती? तीन त्रिकोण काढावे लागतील. आणि कथेसाठी किती आहेत? तर पस्तीस, तर किती त्रिकोण? पाच त्रिकोण, कारण आपण सात त्रिकोण म्हणून एक काय घेतलेला आहे? त्रिकोण घेतलेला आहे. तर इतिहासासाठी किती आहेत? सात, म्हणून इथे फक्त एकच त्रिकोण. आणि अशा प्रकारे तुम्ही चित्रालेख काढू शकता. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह बावन्न सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला आवडलंच असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कमेंट करा, सबस्क्राईब तर केलंच असेल. धन्यवाद.